बुलढाणा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह सव्वीस महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा अर्बन कर्मचारी गणेशोत्सव मंडळानं यंदाही विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करून शहर आणि परिसरातील नागरिकांना उत्तम मनोरंजनात्मक मेजवानी दिली. दरवर्षीप्रमाणे यंदाही अथर्व शीर्ष पठणपासून सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमांचा समतोल राखताना यामध्ये प्रामुख्याने प्रख्यात व्याख्याते गणेश शिंदे आणि सौ सन्मिता धापटे शिंदे यांचा मुगरा फुलला या संत ज्ञानेश्वर माऊलींनी रचलेल्या अभंग आणि ओव्यांवर आधारित निरुपम कार्यक्रमाचं आयोजन करून गणेश भक्तांना एक वेगळीच भेट दिली. याशिवाय शहर आणि परिसरातील विविध भजनी मंडळे यांचं सुरेख कार्यक्रमाचं आयोजन तसेच विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. बुलढाणा अर्बन महिलांसाठी एक मिनिट ही स्पर्धा देखील मंडळाच्या वतीनं ठेवण्यात आली होती. बुलढाणा अर्बन संस्थेचे अध्यक्ष राधेश्यामजी चांडक यांनी कर्मचाऱ्यांच्या आंतरिक कलागुणांना हेरून त्यांच्यातल्या कलाकारांसाठी संगीतमय ऑर्केस्ट्रा ठेवून त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून दिले. निसर्गाच्या संगोपनासाठी प्रत्येक कर्मचाऱ्याला विविध वृक्षांचं वाटप करून भाईजींनी एक आदर्श निर्माण केला. संस्थेचे chief managing director doctor Sukeshji Jhavar यांनी आपल्या मनोगतात सांगितले की पुढील वर्षी सुद्धा यापेक्षा अधिक चांगल्या दर्जाचे आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे नियोजन करण्यात येईल. बुलढाणा अर्बन कर्मचारी गणेशोत्सव मंडळाच्या गणपती विसर्जन मिरवणुकीत टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर आबालवृद्ध दंग होऊन गेले होते. यामध्ये प्रामुख्यानं पुरुष आणि महिला कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. संस्थेचे अध्यक्ष श्री राधेश्याम चांडक आणि chief managing director doctor Sukeshji Jhavar यांच्या शुभहस्ते आरती करण्यात आली होती. बुलढाणा अर्बन कर्मचारी गणेशोत्सव मंडळाच्या सांगता कार्यक्रमात ते दिनांक अठरा सप्टेंबर रोजी कर्मचाऱ्यांसाठी आनंद मेळाव्याचे उद्घाटन संस्थेचे chief managing director doctor Sukeshji Jhavar यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या आनंद मेळाव्यामध्ये कर्मचाऱ्यांनी विविध प्रकारच्या खाद्यांचे स्टॉल्स लावण्यात आले होते. संस्थेचे अध्यक्ष राधेश्याम चांडक आणि chief managing director doctor Sukeshji Jhavar, Anantbhau Deshpande यांच्यासह बुलढाणा अर्बन कर्मचारी गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष महेश चेकेटकर आणि सचिव प्रशांत काळवाघे आणि सर्व सदस्य तसेच मुख्यालयातील सर्व पदाधिकारी, कर्मचारी आणि शहरातील नागरिकांना याचा मनमुराद आस्वाद घेतला.
City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.